नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 सप्टेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक मग बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 4:30 ते 5ला यावं की बघू शकता. तर चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार आहे दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. तर चला मग बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे. कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, खाज आहे, खाजी क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईजमध्ये माल आहे, डागे आहे सगळी. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? कुठला कांदा? निमगावचा माल आहे. 2575 रुपये खात गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. डागा माल आहे सगळा आणि काही चांगला माल मिक्स आहे. काय भाव? हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट कलर मध्ये माल आहे आणि गोल्ट आहे. काय भाव गेला काका?
3961.
कुठला कांदा आहे?
बाबू.
बाबुळगावचा माल आहे. 3961 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. 66, 76 रुपये. हा बघू शकता, मोठ्या साईजमध्ये डागा माल आहे, बघू शकता. एक साईज सगळ्या बुरकट कलर आहे. काय भाव गेला काका?
2801 रुपये.
कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे. 2800 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. बुरकट कलर याला पण बघू शकता. काय भाव गेला काका?
4116.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल 4116 रुपये गेला, बघू शकता.
4116.
पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? काय भाव गेला? कुठला कांदा आहे? नाटेगावचा. नाटेगावचा माल आहे. 4331 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, पण काही डागे कांदे मिक्स याच्यात. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
4350.
कुठला कांदा आहे?
भिंगाऱ्याचा.
भिंगाऱ्याचा माल आहे. 4350 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. आपण बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. याला कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला बुवा?
4525.
कुठला कांदा आहे? भिंगाऱ्याचाच माल आहे. आपण 4525 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे. पावती आहे. आपण बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. मोठी साईज आहे कांद्याची आणि एक साईज आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? हा पण भिंगाऱ्याचा माल आहे. सगळ्या गाड्या भिंगाऱ्याच्या तिथल्या. 45.5 रुपये गेला आहे. पावती आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला, पण याच्यात काही मिक्स माल आहे बघू शकता, लहान मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला काका?
4480.
कुठला कांदा आहे?
भिंगारा.
हा पण भिंगाऱ्याचाच माल आहे. 4480 रुपये गेलेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे आपण, याला पण मोठी साईज आहे आणि कलर याला थोडासा फिकट आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
4470.
कुठला कांदा आहे?
भिंगारा.
भिंगाराचा माल आहे आपण, 4470 रुपये गेलेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. क्वालिटी एकदम टॉप आहे बघू शकता. कलर एकच नंबर आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला बाया?
4700.
कुठला कांदा आहे?
27.
साताळीचा माल आहे. 4701 रुपये गेला बघू शकता आणि हायेस्ट क्वालिटी एकदम. पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज फिकट कलर आहे. काय भाव गेला बुवा?
4253.
कुठला कांदा आहे?
अंचलगाव.
अंचलगावचा माल आहे. 4253 गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे आणि एक साईज आहे. कलर चांगला आहे याला पण आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
4440 रुपये.
कुठला कांदा आहे?
रावंदा.
रवंद्याचा माल आहे. 4440 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, कलर मध्ये माल आहे, काय गोल्टा काही घेऊन मिक्स बघू शकता. मीडियम साईज आहे, मिक्स माल सगळा. काय भाव गेला बुवा?
4277.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे. 4277 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आणि मोठ्या साईजचा माल आहे. काय भाव गेला बुवा?
4330.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे. 4330 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
4250.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे. 4250 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आणि भुरकट कलर आहे. काय भाव गेला बुवा?
4141.
कुठला कांदा आहे?
आंतरवेली.
आंतरवेलीचा माल आहे. 4141 गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि मोठ्या साईजचा माल आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
4577.
कुठला कांदा आहे काका?
निमगाव.
काका, व्हरायटी कोणती?
हे पंचगंगा.
पंचगंगाचं बी आहे ना. बघू शकता मित्रांनो, माल एकच नंबर आहे. सुपर क्वालिटी एकदम. पावती 4577 रुपये. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि कलर एकच नंबर आहे मालाला. काय भाव गेला काका?
4543 रुपये.
कुठला कांदा आहे?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा माल आहे. 4543 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
4557 गेला.
कुठला कांदा आहे?
साताळीचा आहे.
साताळीचा माल आहे. 4557 रुपये गेला बघू शकता. एकच नंबर क्वालिटी. पावती आहे.
हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? हा पण आंतरवेलीचाच माल आहे. 41, 42, 41 गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये का माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला बाबा?
44 37.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
काटेगावचा माल 44 37 रुपये गेला, बघू शकता.
10-1 रुपयाचा काय विचार मी देऊन टाकेल तुला.
पावती.
आपलं.